नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रासाठी आज फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण राज्याची सत्ता नेमकं कुणाच्या हातात जाणार हे आज समजणार आहे. महाराष्ट्रातील एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मतमोजणीला सुरुवात झाली आहे. मतदानाच्या दिवशी उमेदवाराचे भवितव्य बंद झालेल्या मतपेट्या उघड्या असून मतमोजणी सुरू झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यात लढाई कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. यातच महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्या मतदारसंघात झेंडा रोवणार हे पाहण्यासाठी उत्सुकता लागली आहे. तसेच विधानसभा निवडणुकीच्या सुरुवातीच्या काळात भाजपाने बाजी मारल्याचं चित्र दिसत आहे. आज महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल समोर आला आहे. विधानसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू होताच भाजपाने मुसंडी मारल्याचे दिसत आहे. लोकसभा निवडणुकीतही महायुती बाजी मारणार आहे. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मतमोजणीच्या सुरुवातीच्या टप्प्यात भाजप वर्चस्व दिसत आहे. भाजपाने अनेक मतदारसंघात आघाडी घेतली आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या पक्षाकडून आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.